satvya mulichi satvi mulgiच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की नेत्राला अद्वैत सांगत असतो की बाळचा विचार तू पुन्हा एकदा कर. नेत्रा म्हणते की तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला तुमचं बाळ हवं आहे की नको आहे? अद्वैत म्हणतो नेत्रा हा विषय मला आत्ता नाही बोलायचा आहे, खरं तर हा वि हा वेळ विचार करण्याचा नाही आहे, तूच अजून एकदा विचार कर ना. नेत्रा बोलते की म्हणजे मला माझं उत्तर भेटले, तुम्हाला तुमचं हे बाळ नको आहे, तुम्ही असा विचार तरी कसं करू शकता की तुम्हाला हे बाळ पाडायचं आहे? मला आता तुमच्याशी बोलण्यात काही एक इंटरेस्ट नाही आहे, मी इथून जाते. अद्वैत तिला खूप विनवण्याचा प्रयत्न करत असतो की नेत्रा तू पुन्हा एकदा प्रयत्न कर, ह्या बाळाचा अंश जर विरोजकाचा असेल तर आपल्या भविष्यासाठी किती हानिकारक असेल. नेत्रा बोलते की आता मला यावर खरंच काही बोलायचं नाही आहे, तुम्ही मला अडवूसुद्धा नका. ती बॅग उचलते आणि जायला लागते. अद्वैत तिला थांबवतो आणि बोलतो की नेत्रा प्लीज तू कुठे जातेस ते तरी सांगून जा. नेत्रा बोलते की मला तुम्हाला काहीही सांगायचं नाही आहे, तुम्ही इथे उभे राहून विचार करा ना, माझ्या पोटातलं बाळ कसं पाडायचं ते, म्हणून ती तिथून निघून जाते. इंद्राणीला खूप पश्चाताप झालेला असतो की ती नेत्रावर ओरडली, नेत्राला तिने नाराज केलं, तिच्या हाताला काळा धूर झालेला असतो, त्यामुळे ती हातावर हातोडा घेऊन मारण्याचा प्रयत्न करत असते. तेवढ्यात रुपाली रूममध्ये येते आणि म्हणते की का मार ना मार, काय करतेस तू, कर. त्यावर इंद्राणी बोलते की शांत बस बरं का, नाही तर मी तुझं डोकं फोडेल. रुपाली बोलते फोड माझं डोकं फोड, काही फोड, पण ह्या घरात आता विरोजकाचा अंश जन्माला येणार म्हणजे येणारच. नेत्राच्या पोटात विरोजकाचा अंश वाढतो, हे किती खुश खुशीदायक गोष्ट आहे ना. इंद्राणी बोलते की रुपाली प्लीज तू इथून निघून जा. रुपाली बोलते बघ ना तू पत्रिका बघ, हे बघ ते बघ, काय करायचं ते कर, पण हे बाळ जन्माला येणार म्हणजे येणारच. इंद्राणी बोलते की प्लीज तू शांत बसते का, तरीसुद्धा रुपाली शांत बसायचं काही नाव घेत नाही, म्हणून इंद्राणी तिच्या डोक्यात हातोडी घालते आणि तिच्या डोक डोक्यातून रक्त यायला लागतं. हे बघून रुपाली काही चिड न चिडता हसते आणि बोलते की मार मला, अजून काही मार, मला काही फरक पडत नाही, मी विरोजक आहे, तू हे विसरू नकोस आणि विरोजक हा अमर आहे. ती तिच्या कपाळावरचं रक्त घेऊन इंद्राणीच्या गालाला लावते आणि तिथून जायला लागते. इंद्राणीला खूप वाईट वाटत असतं. नेत्राशी फाल्गुनी बोलत असते, तिचा विचार बदलण्याचा प्रयत्न करत असते. फाल्गुनीशी बोलून नेत्राला खूप बरं वाटतं आणि ते सगळे त्या रूममध्ये जातात आणि नेत्राविषयी बोलायला चालू करतात. इंद्राणी सांगते की अगं नेत्रा तूच पुन्हा एकदा विचार कर ना, तू सांग माझ्या हाताला लागलेला काळा धूर आणि अद्वैतच्या स्वप्नात आलेला काळा धूर काहीतरी अंश आहेच ना, तुझ्याच पोटाला हात लागल्यानंतर आमच्या आमच्या स्वप्नात आणि हाताला काळं कसं लागतंय, याआधी तर असं कसं झालं नाही.
अद्वैत बोलतो, प्लीज नेत्रा तू पुन्हा एकदा विचार कर. नेत्रा बोलते, तुम्ही तुमच्याशी मला काही बोलायचं नाही, तुम्ही माझ्या बाळाला मारण्याचा प्रयत्न करताय, माझं बाळ कसं पाडताय याचा विचार करताय, मी तुमच्याशी आणि काय बोलू. त्यावर नेत्रा बोलते की इंद्राणीताई तुम्हाला असं वाटतंय ना की माझ्या पोटात विरोजक आहे आणि तुमच्या पोटाला माझ्या पोटाला हात लावल्यावर तुमचा हात काळा होतोय, तर आत्ता तुम्ही माझ्या पोटाला हात लावा आणि जर हा हात तुमचा काळा झाला तर मी तुम्ही म्हणाल तिथे बाल पाडण्यासाठी जाईल. इंद्राणीचा हात घेते आणि पोटाला लावते आणि काढते तर हाताला काहीच लागत नाही. सगळेजण खूप शॉक होतात. ती परत अद्वैतचा हात घेते, पोटाला लावते तरीसुद्धा हाताला काळं लागत नाही. मग ती सांगते की बघा माझ्या पोटात विरोजकाचा अंश नाही आहे, ते माझं बाळ आहे. जर काही असतं तर तुमचा हात काळा झालाच असता ना. तुम्ही मोकळ्यातच टेन्शन घेताय, तुम्ही टेन्शन घेऊ नका, हा सगळा विरोजकाचा आपल्या विरोधात करण्याचा डाव आहे असं म्हणून ती इंद्राणीला समजवण्याचा प्रयत्न करत असते. रुपाली रक्त आलेलं असतं तरीसुद्धा ती पुसत नाही. शेखर आतमध्ये येतो. ती दरवाजा उघडल्यानंतर शेखर घाबरतो आणि म्हणतो, अगं रुपाली हे काय? रुपाली म्हणते, अहो घाबरू नका, या या, तुमच्यासाठी हे काही नवीन नाही आहे, तुम्ही मला कधी घाबरत नाही, या तुम्ही आत या म्हणून शेखरला आतमध्ये ओढते. शेखरला आतमध्ये घेतल्यानंतर ती त्याला ढकलून देते आणि म्हणते की आता इन नेत्राच्या पोटात राक्षस आहे, तो राक्षस जन्माला येणार म्हणजे विरोजकाचा अजून एक वंश वाढणार. ह्या सगळ्या त्रिनयना देवीच्या भक्तांना मी कसं उद्ध्वस्त करून टाकते ते तुम्ही फक्त बघाच. शेखर म्हणतो, काही झालं तरी तू असे स्वप्न बघणं सोडून दे. तर शेखर खरंच खूप घाबरलेला असतो. त्यावर रुपाली म्हणते की अरे तू घाबरतो कशाला, एकेकाळी तू माझ्यावर प्रेम केलं होतंस, मोठ्या मोठ्या मिटिंगामध्ये तू माझे निर्णय घेत होतास आणि आत्ता काय झालं, आता तू मला का घाबरून राहतोय? तू घाबरू नकोस, तू फक्त बघच मी त्रिनयना देवीच्या अंशाला कसा उद्ध्वस्त करून टाकते, सगळं मी तहेस नहेस काढ करून टाकणार असं म्हणते. आणि इथेच सातव्या मुलीची सातवी मुलगीचा आजचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलचे अपडेट्स आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.